नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काँग्रेसचे नेते आणि खासदार राहुल गांधी हे नुकतेच America दौऱ्यावर होते आणि त्या ठिकाणी टेक्सासला त्यांचं एक लेक्चर होतं, मुलाखती वगैरे होत्या. त्या ठिकाणी येण्यापूर्वी तिकडचा इंडिया टुडेचा एक पत्रकार रोहित शर्मा याला अपमानजनक वागणूक ही तिकडे म्हणजे एक एकूणच आंतरराष्ट्रीय स्तरावर जी काँग्रेसची शाखा आहे ती म्हणजे ओव्हरसीज काँग्रेस, तर त्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून त्या पत्रकाराला अपमानजनक अशी वागणूक देण्यात आली. त्या पत्रकाराने ओव्हरसीज काँग्रेसचे जे प्रमुख आहेत सॅम पित्रोदा यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीदरम्यान एक प्रश्न जो आहे तो त्या कार्यकर्त्यांना रुचला नाही आणि त्यामुळे त्याचा तो मोबाईल हिसकावून घेण्यात आला, ती मुलाखत डिलीट करण्यात आली. त्या संदर्भातला सगळा जो वृत्तांत आहे, तो घटनाक्रम जो आहे तो त्या पत्रकारांनी इंडिया टुडेवर बातमीच्या स्वरूपामध्ये प्रसिद्ध केला होता. आता ही घटना घडल्यानंतर सॅम पित्रोदा जे आहेत यांनासुद्धा त्या पत्रकाराने मेसेज केला की असं असं घडलंय, पण त्यांनी ही मुलाखत आपण नंतर पुन्हा कधीतरी घेऊ अशा पद्धतीने त्याला आश्वासन दिलं. पण नंतर एक दोन दिवसांनी त्यांनी या संदर्भात माफी मागितलेली आहे की हे जे काही घडलं त्याची आपण सखोल चौकशी करू आणि अशा पद्धतीने घडायला नको होतं वगैरे, असं एक माफीचा सूर जो आहे तो त्यांच्या बोलण्यातून दिसून आला आणि तशी त्यांनी माफी प्रत्यक्ष त्याला फोन करून मागितलेली आहे. आता ही माफी मागण्याचं कारण काय, तर खरोखरच पत्रकाराचा अपमान झाला, पत्रकाराच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी झाली वगैरे या भावनेतून काँग्रेसने माफी मागितलेली नाही. कारण काँग्रेसचा मुळी मुळातच इतिहास जो आहे त्याच्यामध्ये अशा अनेक घटना आहेत ज्याच्यामध्ये पत्रकारांचा, एकूणच विरोधी पक्षातले कार्यकर्ते, नेते यांच्याबाबत त्यांची जी भूमिका आहे ते ती भूमिका अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी करण्याची आहे, लोकशाहीची गळचेपी करण्याची आहे. तर ही भूमिका वारंवार दिसत राहिलेली, म्हणजे काही पहिलीच घटना आहे आणि ती घटना जी आहे त्याबद्दल पत्रकाराचा अपमान झाला त्यामुळे आपल्याला खेद वाटतोय म्हणून काही माफी मागितलेली आहे असं अजिबात नाही. तो एक दिखावा असू शकेल पण बाकी तसं नाही आहे. कारण राहुल गांधी यांनी अनेक वेळेला पत्रकारांचा असा जाहीररित्या अपमान केला आहे. म्हणजे ही घटना तर कुठेही त्या त्याचा व्हिडिओज डाय डिलीट करण्यात आलेला आहे आणि त्या संदर्भातला व्हिडिओ जो आहे तो कुठे उपलब्धही नाही आहे की असं काही घडलं होतं किंवा नव्हतं हे दाखवणारा. पण राहुल गांधींनी पत्रकार परिषदांमध्ये पत्रकारांचा अपमान केल्याचं अनेक व्हिडिओ आपल्याला उपलब्ध असलेले दिसून येतात.
त्याच्यामध्ये मग पत्रकार कुठेतरी काय प्रश्न विचारतो तो पटला नाही तर राहुल गांधी तुम्ही भाजपचे आहात का असं म्हणतात, तुमच्या छातीवर भाजपचा बिल्ला लावा असंही सांगतात. त्यामुळे राहुल गांधी हे किंवा काँग्रेस यांच्याकडून अशा पद्धतीने पत्रकारांचा अपमान होणं किंवा त्यांना अपमानित केलं जाणं, त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालणं हे काही नवीन नाही आहे. त्यामुळे ही जी काही माफी मागितलेली आहे ती माफी खूप काही त्यांना चुकीचं घडलं याची उपरती झाली म्हणून माफी मागितलेली नाही. तर माफी मागण्यामागचं कारण काय, तर नरेंद्र मोदी यांनी हा मुद्दा उपस्थित केला. ते जम्मू काश्मीरमध्ये दौऱ्यावर असताना, आता जम्मू काश्मीरच्या निवडणुका आहेत त्यानिमित्ताने तिकडे प्रचारासाठी गेलेले असताना त्यांनी हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला. या मुद्द्यावर बोट ठेवलं की बघा काँग्रेसचं काँग्रेसची प्रवृत्ती कशी आहे हे त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. पत्रकारिता हा चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा आणि त्याच्यावर कशा पद्धतीने काँग्रेस घाला घालते, काँग्रेसची जी प्रवृत्ती आहे ती यातून दिसून येते असं मोदी म्हणाले. आता हे मोदी म्हणाल्यानंतर स्वाभाविकच सगळीकडे ही जी घटना आहे किंवा हा जो सगळा प्रकार झालेला आहे तो लोक गांभीर्याने घेणार, लोकांपर्यंत तो पोचला. नाहीतर ही घटना जी आहे ती फक्त इंडिया टुडे या वेबसाईटवर आली, त्याची कुठेही चर्चा झालेली आपल्याला पाहायला मिळाली नाही. एरवी जर भारतीय जनता पार्टीच्या एखाद्या नेत्याने, एखाद्या प्रवक्त्याने कुठल्या पत्रकाराला काय बोललं असतं तर त्या ठिकाणी केवढा गजब झाला असता. पत्रकार संघटना रस्त्यावर उतरल्या असत्या, मेणबत्त्या घेऊन, पोस्टर घेऊन, आणि त्यांनी भारतीय जनता पार्टी कशी जातीयवादी पार्टी आहे हे सांगितलं असतं. म्हणजे अर्थात असा कोणताही पक्ष असेल तर त्या विरोधात बोलायला काहीच हरकत नाही, पण पत्रकार संघटना या काँग्रेसकडून जेव्हा पत्रकारांचा अपमान होतो तेव्हा मात्र मूग गिळून गप्प असतात, हे याच्यात दिसून आलं. आणि त्यामुळे ही बातमी जी आहे ती कुठेही आपल्याला खूप चर्चेत आहे असं दिसलं नाही. पण आता मोदींनीच स्वतः हा प्रश्न उपस्थित केल्यामुळे, हा मुद्दा भाषणामध्ये घेतल्यामुळे सगळीकडे तो पसरला, सगळ्यांना कळलं की अशी अशी घटना वॉशिंग्टनला घडलेली आहे आणि काँग्रेसच्याच तिकडच्या कार्यकर्त्यांनी त्या पत्रकाराचा अपमान केलेला आहे, हे सगळं कळलं. आणि त्यातून मग ही उपरती झालेली आहे की आता आपल्याला माफी मागायला पाहिजे, आपण लगेच बॅकफूटवर जायला पाहिजे. आता जर आपण अडून राहिलो की आम अशी काही घटनाच घडली नव्हती की बघू आम्ही पुढे काय ते करायचं ते चौकशी करू, असं थातूर मातूर उत्तर देऊन चालणार नाही. कारण मोदींनी हा प्रश्न उपस्थित केला म्हणजे भारतामध्ये सगळे भाजपचे नेते, प्रवक्ते हे सगळे त्यावर बोलणार आहेत. ट्विटरवर सगळं या ठिकाणी सोशल मीडियावर सुद्धा याची चर्चा व्हायला लागेल आणि मग आपण तिथे कोंडीत सापडू. कारण आपण तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य लोकशाहीचे पुरस्कर्ते आहोत, त्याचे रक्षण करते आहोत आणि दोन हजार चौदा पासून लोकशाही ग आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याची पूर्णपणे गळचेपी झाली, त्या लोकशाहीला पुन्हा वाचवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर मग ह्या पत्रकारावर एवढा अन्याय झाला ते लोकांना कळलं तर आपला खरा चेहरा जो आहे तो लोकांसमोर येईल, या भीतीपोटी मग काँग्रेसनी माफी मागितली नाही. खरा तर प्रश्न काही गंभीर नव्हता. त्या पत्रकाराने काय विचारलं होतं की बांगलादेशमध्ये जे हिंदू आहेत त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, तर त्या अत्याचारासंदर्भात राहुल गांधी इकडे ह्या दौऱ्यावर आलेले आहेत America त, तर America तल्या संसद सदस्यांशी किंवा खासदारांशी त्यांच्याशी काय बोलणार आहेत का, हा मुद्दा तिथे उपस्थित करणार आहेत का, एवढंच फक्त त्या पत्रकारांनी विचारलं. अर्थात सॅम पित्रोदा यांनी त्याचं उत्तरही दिलं की हे काय मी सांगू शकत नाही, तो राहुल गांधींचा मुद्दा आहे किंवा तिकडच्या संसद सदस्य जे असतील त्यांच्यात ते प्रत्यक्ष होतं की नाही यावर ते अवलंबून आहे, मी काय त्याबद्दल बोलू शकत नाही, हे तेवढंच ते बोललेले आहेत. पण ते सुद्धा हा प्रश्न उपस्थित केला म्हणून तिकडचे जे ओव्हरसीज काँग्रेसचे कार्यकर्ते होते ते प्रचंड नाराज झाले की हा वादग्रस्त प्रश्न आहे, तुम्ही हा कसा विचारला, बंद करा, मुलाखत बंद करा, अशा पद्धतीने आरोळ्या ठोकत त्या पत्रकाराकडून तो मोबाईल हिसकावून घेण्यात आला आणि ती मुलाखत डिलीट करण्यात आली. इतरही कशात ती सेव्ह झाली असेल कोणत्या तरी एखाद्या फोल्डरमध्ये, म्हणून ते प्रयत्न करत होते, पण त्याचा चेहरा जोपर्यंत त्या ठिकाणी आयडेंटिटी म्हणून दाखवला जात नाही तोपर्यंत मोबाईल अनलॉक होत नव्हता, म्हणून तो मोबाईल त्याच्या चेहऱ्यासमोर धरण्यात आला आणि तो अनलॉक केला गेला आणि मग आणखी कुठे सेव्ह झालेला आहे तोही ते तोही मुलाखतीचा भाग डिलीट करण्यात आला. ते अशी असा प्रसंग त्या पत्रकारावर गुदरलेला आहे. मग अपमान नाही आहे का अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा? पण काँग्रेसलाही सवयच आहे, हे वारंवार दिसलेलं आहे. म्हणजे काय केवळ आरोप करायचे म्हणून नव्हे, राहुल गांधींनी अनेक वेळा आरोप केले. आणीबाणीच्या काळात तर किती प्रमाणामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य असो, लोकशाही असो, यावर कसा घाला घातला गेला आहे आपण पाहिलेलं आहे आणि अनेक पक्षांच्या लोकांना अनुभव आलेला आहे, भाजपच्याच नव्हे अनेक पक्षांच्या लोकांना अनुभव आलेला आहे. आणि त्यामुळे काँग्रेसची नीतीच राहिलेली आहे. काँग्रेसने आत्तापर्यंत केवळ पत्रकारांचाच नव्हे महापुरुषांचाही अपमान केलेला आहे. मग सावरकरांना वारंवार माफी म्हणायचं, राहुल गांधींना ती सवय आहे, वेगवेगळ्या ठिकाणी सभांमध्ये जाऊन सावरकरांना माफीवीर म्हणायचं आणि त्यांचा अपमान करायचा. मागच्या वेळेला आर एस एस हे संघटन कशा पद्धतीने महात्मा गांधींच्या हत्येमध्ये सहभागी होतं असाही आरोप त्यांनी केला होता आणि नंतर माफी मागितली, नंतर थातूर मातूर उत्तरं दिली. म्हणजे अशा पद्धतीने अपमान करणं, लोकांचा, महापुरुषांचा, पत्रकारांचा अपमान करणं ही एक त्यांची प्रवृत्ती राहिली. आणि त्याचं कारण म्हणजे घराणेशाही. घराणेशाही, आपणच काहीतरी आहोत, आपणच स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, आपलेच सगळे पूर्वज जे आहेत त्यांनीच स्वातंत्र्य मिळवून दिलेलं आहे, त्यामुळे ही सगळी प्रॉपर्टी जी आहे, सगळं देश जो आहे तो आपली मालमत्ता आहे, आपण ज्याला म्हणू त्याचा अपमान करू शकतो. आपण काय लोकशाही असो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, फक्त बोलताना पोस्टर घेऊन अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्ही आम्ही रक्षण करणार, लोकशाहीचं रक्षण करणार असं म्हणायचं, पण प्रत्यक्षामध्ये सगळ्यांचा अपमान करायचा आणि त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याला किंमत द्यायची नाही, ही काँग्रेसची नीती राहिलेली आहे. त्यामुळे ही जी माफी मागितली आहे त्यातून काँग्रेस हाच पक्ष माफीवीर आहे हे दिसून येतं.
त्यांना सावरकरांना माफीवीर म्हणण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यांनी केलेला त्याग हा काँग्रेसचे राहुल गांधींनी अजिबात केलेला नाही, त्यांना हे सगळं आयतं मिळालेलं आहे. तर त्यांनी माफीवीर त्यांना म्हणू नये, स्वतःच काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते माफीवीर आहेत, तर त्यांनी माफी मागितली आणि ही चूक काही नकळत घडलेली नाही, ही जाणीवपूर्वक प्रवृत्तीतूनच ती आलेली आहे की आम्हाला कोणी काही प्रश्न विचारायचे नाहीत, प्रश्न विचारले तर तुम्हाला अशा पद्धतीने उत्तर दिलं जाईल, तुमचा अपमान केला जाईल. ही प्रवृत्ती जी आहे त्यातून ही घडलेली घटना आहे, ती साधी नुसती चूक नाही. आणि सॅम पित्रोदा यांना ते करावंच लागलं असतं, कारण सॅम पित्रोदा जे आहेत <clears throat> मागच्या वेळेला तुम्हाला आठवत असेल लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांची ओव्हरसीज ही जी काँग्रेस आहे त्याच्या प्रमुख पदावरून हकालपट्टी करण्यात आली होती. ती कशासाठी? तर याच सॅम पित्रोदांनी काय म्हटलं होतं तेव्हा की पूर्वेकडचे जे भारतीय आहेत ते चिनींसारखे दिसतात, पश्चिमेकडचे जे भारतीय आहेत ते अरबींसारखे दिसतात, उत्तर भारतातले जे भारतीय आहेत ते गोरे आहेत, गोऱ्यांसारखे दिसतात आणि दक्षिणेकडचे जे भारतीय आहेत ते आफ्रिकन दिसतात. पण अर्थात असं जरी वेगवेगळे रंग असले त्यांचे तरी सगळेच आमच्यासाठी भाऊ बहीणच आहेत, त्यांच्यात आम्ही भेदभाव करणार नाही, असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. आणि त्यावरनं मोठ्या प्रमाणात टीका झाली होती की असं तुम्ही कसं रंगावरून त्या ठिकाणी भेदाभेद करू शकता, तुम्हीच खरे वर्णद्वेषी आहात. तर ही सॅम पित्रोदांची घटना जी आहे ती माहिती आहे लोकांना आणि त्यामुळेच ते प्रकरण अंगाशी येऊ नये म्हणून सॅम पित्रोदांना हाकलून लावण्यात आलं. अर्थात तो पण दिखावाच होता, जसा माफी हा दिखावा आहे तसा सॅम पित्रोदांना हाकललं तोही दिखावाच होता, कारण पुन्हा एकदा ते आता अध्यक्ष झालेले आहेत. म्हणजे पुन्हा एकदा कधीतरी ते पुन्हा अशाच पद्धतीने अपमान करतील, पुन्हा काही दिवसांसाठी काढलं जाईल, पुन्हा त्यांना घेतलं जाईल. तसंच आत्ताही जी माफी मागितलेली आहे पित्रोदांनी ती काय खूप त्यांना दुःख झालंय, काँग्रेसने काय फार मोठी चूक केली याचं त्यांना ज्ञान झालंय म्हणून ती माफी मागितली असं नव्हे. आता माफी मागून दाखवायचं की आम्ही आमच्या हातून नकळत चूक झाली, पुढे जाऊन पुन्हा एकदा पत्रकाराचा अपमान होऊ शकतो. हमी हीच आहे की पत्रकारांचा अपमान आगामी काळामध्ये नक्कीच होऊ शकतो. पुन्हा एकदा तेव्हा माफी मागितली जाईल, पुन्हा अपमान करायला मोकळे. त्यामुळे काँग्रेसची ही नीतीच राहिलेली आहे. त्यामुळे खरे माफीवीर ते आहेत की चूक करायची, गुन्हा करायचा, माफी मागायची आणि दाखवायचं मात्र की आम्ही कसे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाहीचे रक्षण करते आहोत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.